हा, नमस्कार. आज धरणगाव तहसील येथे हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून निवेदन सादर करण्यात आलं. त्या निवेदनामध्ये आपण जर विषय बघितले तर आता नुकताच एक चित्रपट आता प्रदर्शित होतोय, खालीद का शिवाजी, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख केलेला आहे आणि त्याचबरोबर खोटे खोट्या इतिहास त्याच्यामध्ये दाखवून एका एक प्रकारे प्रोपोगंडा पसरवण्याचा हा राज्यकर्त्यांचा, राजकारणी लोकांचा प्रयत्न आहे. म्हणजे दिवस उगवला त्यांनी लगेच धर्मावरती आणि इतिहासावरती कुठली तरी टिप्पणी करायची आणि प्रसिद्धी मिळवायची, असा हा प्रकार आता वाढत चाललेला आहे. आणि आपण जर बघितलं तर माजी मुख्यमंत्री ज्यांनी सनातन संस्था आणि सनातन धर्माबद्दल एवढी गलिच्छ भाषा जी वापरलेली आहे की आतंकवादाचा रंग हा भगवा नसेल तर मग सनातन सनातनी असेल, असा उच्चार करणं म्हणजे एक प्रकारे हिंदूंच्या भावना दुखवणं आहे. आणि दिवस आला की लगेच कोणीतरी येतं आणि हिंदू धर्मावर, हिंदू संस्कृतीवर टीका कर करतं. हे आता यापुढे आम्ही खपवून घेणार नाही. आमच्या सर्व जनमानसाच्या ज्या भावना आहेत त्या दुखावल्या गेलेल्या आहेत आणि तोच विषय घेऊन आम्ही तहसीलदार साहेबांकडे विनंती करतोय की अशा जे राज्यकर्ते आहेत किंवा राजकारणी आहेत किंवा असे काही समाजकंटक आहेत यांच्यावरती त्वरित कारवाई करून यांचे तोंड तोंड जे आहेत ते बंद करण्यात यावेत, अन्यथा जनमानसाची भावना ही भडकू शकते आणि हे भडकवण्याचा प्रयत्न करतायत, तर तसं न होता त्वरित यांच्यावर कारवाई करावी आणि यांचं तोंड बंद करण्यात यावं.